अर्थव्यवस्था I am P notes बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, बेरोजगारी बेरोजगारीचा नैसर्गिक दर ही संकल्पना कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने मांडली? तर मिल्टन फ्रीडमॅन. कोणता घटक प्रादेशिक विषमतेचा प्रमुख निर्देशक आहे? निव्वळ राज्य अंतर्गत उत्पादन. त्यानंतरचा प्रश्न, कोणत्या अर्थतज्ञाने अतिरिक्त कामगार असणाऱ्या देशासाठी दोन क्षेत्राची विकासाचे प्रमेय मांडले? तर डब्ल्यू आर्थर लुईस यांनी. रोजगार नसलेल्या परंतु रोजगार मिळावा अशी इच्छा असलेल्या व्यक्तीला बेरोजगार म्हणता येईल अशी व्याख्या कोणी मांडली? तर एस सी पिंगू यांनी मांडली. त्यानंतरचा प्रश्न, प्लॅनिंग अँड the poor या ग्रंथाचे लेखन कोणी केले? तर डॉक्टर बी एस मिन्हास यांनी केले. भारतातील कोणत्या राज्याने पहिल्यांदा विकेंद्रित नियोजन अंगीकारले? तर राजस्थान. त्यानंतरचा प्रश्न, भारतात ग्राहक संरक्षण कायदा कधी पास झाला? तर एकोणीसशे शहाऐंशीला आणि एक जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशीला अंमलात आला. भारतात राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? चोवीस डिसेंबरला. आणि भारतात जागतिक ग्राहक दिन पंधरा मार्चला साजरा केला जातो. हे होते महत्त्वपूर्ण प्रश्न. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.